मुसळधार पावसाचा फटका वाशिमच्या रिसोड तालुक्याला बसलाय. पावसामुळे रिसोड तालुक्यात पैनगंगा नदीला पूर आल्यानं शेकडो हेक्टर शेती पुराच्या पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून रिसोड मेहकर मार्ग बंद झाला. शिवाय रिसोड तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी manoj jaiswal यांनी.
वाशिम जिल्ह्यात आज सकाळपासून झालेल्या मोठ्या पावसानंतर रिसोड तालुक्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तब्बल सत्तावीस दिवसानंतर वाशिम जिल्ह्यात मोठा पाऊस झाल्याने रिसोड तालुक्यातील बारखेडा गावाचा संपर्क तुटलेला आहे. तर या पैनगंगा नदीकाठी असलेले गाव आहेत, या गावातील जे शेतशिवार आहे या शेतीला मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्यानं धोका निर्माण झालेला आहे. आपण मागे बघू शकता, इथं सोयाबीनचं शेत दिसतंय. या शेतात पूर्ण तलावासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतात पाणी पावसाचं घुसलं आहे, पुराचं पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं शेती अक्षरशः खरडून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तब्बल तब्बल सत्तावीस दिवसानंतर मोठा पाऊस झाल्याने आता वाशिम जिल्ह्यात पुन्हा या रिसोड तालुक्यात शेतीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटल्याचं चित्र पाहायला मिळतंय. रिसोड पासून जाणारा जो मेहकर मार्ग आहे हाही सकाळपासून बंद होता. बाळखेड गावा नावाचं गाव आहे, या गावाचा संपर्क तुटलेला आहे. आपण मागे बघू शकता की या पुलावून पाणी जात आहे, त्यामुळं बाळखेड गावात जाण्याचा पूर्ण मार्ग बंद झालेला आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शेतीची नुकसान भरपाई आता कशी होणार, कारण की एका महिन्यात सलग दुसऱ्यांदा शेतीचं नुकसान झालं आहे. ही नुकसान भरपाई करून, सर्वे करून याची नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशी आता मागणी जोर धरू लागली आहे. manoj jaiswal, ABP Majha.